रविवारी देशभरात खग्रास चंद्रग्रहण पाहायला मिळालं. खगोलशास्त्रातील एक रंजक आणि दुर्मिळ अनुभव असलेलं हे चंद्रग्रहण सुमारे 3 तास 29 मिनिटांचं होतं. रविवारच्या ग्रहणामध्ये नेहमी दुधाळ दिसणारा चंद्र चक्क रेड मून झाला होता. अनेकांनी हे चंद्रग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि सोशल मीडियावर चंद्रग्रहणाच्या फोटोंचा वर्षाव झाला. रविवारी रात्री पूर्ण चंद्रग्रहण पाहता आलं. खग्रास चंद्रग्रहणाच्या 3 तास 29 मिनिटांच्या प्रवासात चंद्राच्या विविध कला दिसून आल्या. रात्री 8 वाजून 58 मिनिटांनी चंद्राचा पृथ्वीच्या उपछायेत प्रवेश झाला. 9 वाजून 58 मिनिटांनी आंशिक ग्रहणाला सुरुवात झाली. रात्री 11 वाजता खग्रास चंद्रग्रहण सुरू झालं. 11 वाजून 41 मिनिटांनी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत गेला. पृथ्वीच्या वातावरणातून जाणारा सूर्यप्रकाश विखुरला गेला आणि निळा प्रकाश नाहीसा झाला. त्यामुळे चंद्रानं लाल नारिंगी रूप धारण केलं. त्यालाच रेड मून किंवा ब्लड मून असंही म्हटलं जातं. रविवारी रात्री झालेल्या चंद्रग्रहणाची ही काही क्षणचित्र. 22 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहणाची सांगता झाली, तर रात्री 1 वाजून 25 मिनिटांनी आंशिक चंद्रग्रहण संपलं. सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली पडल्यानं चंद्र कलाकलानं झाकला जातो. असा हा खग्रास चंद्रग्रहणाचा विलोभनीय सोहळा रविवारी अनेकांनी अनुभवला. सुदैवानं पाऊस आणि ढगाळ वातावरण नसल्यानं ब्लड मूनची विविध रूपं पाहता आली.